विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्यात अनेक राजकीय घडामोडी घडत आहेत. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा सामना होणार आहे. युती आणि आघाडीमध्ये अनेक जण उमेदवारीमुळे उत्सुक आहेत, पण अनेकांचा हिरमोड होण्याचीही शक्यता आहे. त्यामुळे इच्छुक परिस्थितीनुसार आघाडीतून युतीत तर युतीतून काही जण आघाडीत जाण्याची दाट शक्यता आहे. आता महायुतीतील एक बडे नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे जवळचे म्हणून ओळखले जाणारे Samarjeetsinh Ghatge शरद पवारांच्या राष्ट्रवादीत जाण्याची दाट शक्यता आहे. घाटगे यांनी नुकतीच शरद पवारांची भेट घेतली असल्याचे समजत आहे. त्यामुळे कोल्हापुरात मोठी राजकीय उलथापालथ होण्याची शक्यता आहे. कागल विधानसभेचा सविस्तर आढावा आपण आज पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात चौथा स्तंभ. कागल म्हटलं की आपल्याला आठवतं छत्रपती शाहू महाराजांचं राजकारण, समाजकारण आणि त्यांनी इथं पेरलेल्या कणाकणात समतेचा आणि स्वातंत्र्याचा विचार. याच मतदारसंघाने जिल्ह्याला पुरोगामी वारसा दिला. तब्बल 25 वर्ष मुस्लिम आमदार देण्याची किमया याच मतदारसंघाने केली. कार्यकर्ता ते पंचायत समिती सभापती, जिल्हा बँकेचे अध्यक्ष ते कॅबिनेट मंत्री असा 70 वर्षीय मुश्रीफ यांच्या राजकीय प्रवासाची मूळ घट्ट रोवली गेली ती कागल विधानसभेतूनच. 1999 पासून सलग 5 वेळा निवडून येणारे hasan mushrif हे पश्चिम महाराष्ट्रातले एकमेव अल्पसंख्याक नेते आहेत. संजय घाडगे, संजय मंडलिक आणि Samarjeetsinh Ghatge या राजकारणाचे बाळकडू घरात घेतलेल्या मातंबरांना धूळ चारत 1999 पासून सलग 5 टर्म एकाच पक्षाकडून निवडून जाण्याचा रेकॉर्डही मुश्रीफ यांच्याच नावावर आहे. पाहूया या मतदारसंघातील मागील 3 लढती. 2009ला झालेल्या विधानसभा निवडणुकीत तिरंगी लढत झाली. 2014 ते 2019 मध्ये कोल्हापूरचे खासदार राहिले प्राचार्य संजय मंडलिक हे अपक्ष म्हणून रिंगणात होते. त्याचवेळी संजय घाडगे हे स्वाभिमानी पक्षाकडून रिंगणात होते. या निवडणुकीत hasan mushrif यांना 1,04,241 मते मिळवली, तर अपक्ष संजय मंडलिक यांनी 57,829, तर स्वाभिमानी पक्षाकडून लढणाऱ्या संजय घाडगे यांनी 57,271 मते मिळवली. hasan mushrif हे या निवडणुकीत 45,000हून अधिक मतांनी विजयी झाले. त्यानंतर 2014 साली झालेली विधानसभा ही hasan mushrif यांच्यासाठी खूप अडीतडीची झाली, ज्यामध्ये त्यांना संजय आनंदराव घाडगे यांनी शिवसेनेकडून लढताना कडवी झुंज दिली. या निवडणुकीत hasan mushrif यांना 1,30,626 तर संजय घाडगे यांना 1,17,612 मते मिळाली. त्यानंतर 2019 साली झालेली निवडणूक गाजवलेली Samarjeetsinh Ghatge यांनी दिलेल्या अपक्ष लढतीमुळे ही जागा शिवसेनेला सुटल्यामुळे भाजपने Samarjeetsinh Ghatge यांना अपक्ष निवडणूक लढवावी लागली. त्यामुळे कागलची लढाई पुन्हा एकदा तिरंगी झाली, ज्यामुळे hasan mushrif यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून लढताना 1,16,436 तर दुसऱ्या क्रमांकाची मते 28,303 मते ही समरजितसिंग राजे यांनी अपक्ष असून मिळवली, तर शिवसेनेचे अधिकृत उमेदवार संजय घाडगे यांनी 55,657 मतासह तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले.
संपूर्ण जिल्ह्यात Samarjeetsinh Ghatge यांनी अपक्ष म्हणून घेतलेली मते चर्चेचा विषय ठरली. या निवडणुकीत 28,133 मतांनी hasan mushrif विजयी झाले. सध्याची राजकीय परिस्थिती जर पाहिली आपण, अजित पवार गट महायुतीत सामील झाल्यापासून कागलमधील भाजपचे नेते Samarjeetsinh Ghatge अस्वस्थ होते. राज्यातील महायुतीकडून पहिला उमेदवार जाहीर करण्यात आला असून कागलमधून राष्ट्रवादीचे hasan mushrif हे विधानसभेच्या रिंगणात उतरणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी hasan mushrif यांच्या नावाची घोषणा केली. Samarjeetsinh Ghatge हे देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती आहेत व भाजपच्या राज्य नेतृत्वाशी अत्यंत जवळीक आहे. समरजित सिंग यांना शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसकडून तुतारी चिन्हाची ऑफर आहे. त्यांनी तसा निर्णय घेतला तर या लढतीला वेगळी धार देणार आहे. त्यांच्या आजपर्यंत लढतीत जेव्हा लढत तिरंगी होते तेव्हा ती मुश्रीफ यांना सोपी जाते. दुरंगी लढतीत त्यांना कस लागतो. मागच्या वेळेस संजय घारगे निवडणुकीच्या रिंगणात होते, मात्र त्यावेळेस संजय घारगे यांनी मुश्रीफ यांना पाठिंबा दिला. तर त्याचबरोबर माजी खासदार संजय मंडलिक यांचे पुत्र वीरेंद्र मंडलिक हे सुद्धा विधानसभेसाठी तयारी करत असल्याची चर्चा आहे. 2009 सारखेच पुन्हा मंडलिक घराण्यातून वीरेंद्र मंडलिक अपक्ष किंवा शिवसेना शिंदे गटाकडून एकदा उतरू शकतात. महाविकास आघाडीकडून संजय घारगे यांचे पुत्र अमरीश घारगे लढतील अशी चर्चा आहे. यावेळेस मुश्रीफ यांच्यासमोर एक तगडा उमेदवार असतो तेव्हा त्यांनाही विजयासाठी संघर्ष करावा लागतो. त्या उलट दोन किंवा अधिक तगडे उमेदवार रिंगणात असतात तेव्हा hasan mushrif यांचा विजय सोपा होतो, जो की आपल्याला 2009 आणि 2019च्या निवडणुकीत दिसून आले. hasan mushrif, Samarjeetsinh Ghatge, Virendra Mandlik, Amrish Gharge यांच्यापैकी कोणती तीन उमेदवार जर रिंगणात उतरले तर hasan mushrif यांचा विजय सोपा होईल. अमरीश घारगे यांनी पंचायत समितीपासून ते अगदी गोकुळ जिल्हा परिषद झाल्या निवडणूक कधीच पराभव पाहिला नाही. त्यामुळे त्यांना जर शरद पवार आणि उद्धव ठाकरेंच्या सहानुभूती साथ मिळाली तर ते त्यांचा अपराजित राहण्याचा रेकॉर्ड अबाधित ठेवू शकतात. hasan mushrif यांना पुन्हा आमदार व्हायचे असेल तर त्यांना विधानसभेच्या रिंगणात जास्तीत जास्त उमेदवार उतरवावे लागतील आणि त्याचबरोबर मतदारसंघात त्यांच्याबद्दल असलेली नाराजी त्यांना दूर करावी लागेल. पण राजकारण कधी कसे बदलेल याचा नेम नाही.
2009 साली
मिरज येथे जातीय दंगल झाली होती. त्यावेळी पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणात त्याचे पडसाद उमटले होते. मोठे मोठे नेते मंडळींना पराभवाला सामोरे जावे लागले. त्यावेळी मुस्लिम असतानाही मुश्रीफ मोठ्या लीडने विजयी झाले. यावरून कागलकर त्यांच्यावर किती विश्वास ठेवतात हे आपल्याला दिसून येते. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा CHAUTHA STAMBH.